मधून गल्ल्यामधून तुमच्या आमदारकीचा मार्ग जातो. पण बाबासाहेबांना तुम्हाला आम्हाला हक्क अधिकार दिले, संविधान दिलं, तुमची आमची बाजू मांडण्यासाठी निवडणुका दिल्या. या भारताच्या राष्ट्रपती महामहिम मुर्मू यांना माझी विनंती आहे, माझ्या आदिवासी बांधव आहेत, त्या आदिवासी भगिनी आहेत आणि भारताच्या घटनात्मक असणाऱ्या सर्वोच्च पदावरती त्या बसलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये गुप्त मतदान पद्धती दिलेली आहे, पण या मतदान पद्धतीमध्ये एक लूपहोल्स आहे. जबाबदारीनं सांगतोय, मीडियाचं लाईव्हच कव्हरेज आहे, तर महाराष्ट्राला सांगतोय, गुप्त मतदान पद्धती असताना आजही इथं मतदान झालं की प्रत्येक बूथचं आणि प्रत्येक गावाचं मतदान कुणाला झालं हे इथल्या लोकांना कळतं. हे इथल्या चोरांना, दरोडेखोरांना, शरद पवारांना, पृथ्वीराज चव्हाणांना, अशोकराव चव्हाणांना, कोण राणा पाटील, कोण धीरज पाटील, कोण आमका पाटील, कोण चोर पाटील, कोण बँका बुडवणारा पाटील, कोण मर्डर करणारा पाटील, कोण लोकशाही व्यवस्था धुळीस मिळवणारा पाटील, ह्या अवलादीना प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाड्यावरती, प्रत्येक वस्त्यावरती कुणाला मतदान पडलं हे या लोकशाहीमध्ये कळतं. आणि मग पुढच्या 5 वर्षामध्ये अरे त्या धनगराच्या वाडीनं मतं दिली नाहीत बरं का, अरे त्या बंजाराच्या तांड्यावर आपल्याला मतं मिळली नाहीत बरं का, अरे ते कोणतरी वंचितला मतं दिलती बरं का. पुन्हा 5 वर्षामध्ये माझ्या या बाबासाहेबांच्या लोकशाहीमध्ये माणसं त्या माणसांना टार्गेट केलं जातं, त्या वाडी वस्तीचा, त्या गावाचा रस्ता दिला जात नाही, तिथल्या पोरांना कुठलाही सामाजिक न्याय भेटत नाही. ही व्यवस्था आजही माझ्या या भारतामध्ये, माझ्या या महाराष्ट्रामध्ये घडते. मग तुमच्यातले नेते पुढे येतील कसे, निवडणूक लढतील कसे? गावाच्या गावं तुमची, वाड्याच्या वाड्या तुमच्या, वस्त्याच्या वस्त्या तुमच्या. अरे या महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये काय झाली तुमची आमची अवस्था? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, ज्या घरातली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते, काबाड कष्टाचं काम करते, ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. मी ज्या डॉक्टर स्नेहल सोनकाटे यांच्या प्रचाराला आलोय, अरे बाबासाहेबांचं धोरण होतं की एखादी माझी माता भगिनी कडेवरती छोटस लेकरं घेऊन जेवढं अंतर चालू शकते तेवढ्या अंतरावर सार्वजनिक रुग्णालय असलं पाहिजे. पण माझ्या या तुळजापूर तालुक्याकडं पाहिलं की आम्ही अमृत महोत्सवी वर्षात राहतो का एखाद्या डेझर्ट लँडमध्ये राहतो, याचं उत्तर तुम्हाला भेटेल. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, खूप काही गोष्टी तुमच्या समोर मांडता येतील. का कुणाला कशासाठी आमदार व्हायचंय? अरे या पाटलांना आमदार व्हायचंय कारखाना वाचवायला, या पाटलांना आमदार व्हायचंय घराणेशाही चालवायला, अरे या लोकांना आमदार व्हायचंय पैसे कमवायला. हजार हजार कोटी रुपयाची मालक असणारी मंडळी ही, अरे हे कोणता व्यवसाय करतात? एवढे पैसे यांच्याकडे करोडो रुपये येतात कुठून? काय गांजाची शेती लावली यांनी का अफीमची शेती आहे? पैसे येतात कुठून? गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे की या महाराष्ट्राचं 4.5 लाख कोटीचं बजेट असताना बाबांनो तुमच्या आमच्या वाट्याला हे बजेट देत नाहीत, पैसे देत नाहीत, योजना देत नाहीत, नोकऱ्या देत नाहीत, शिक्षण देत नाहीत, कारखाने देत नाहीत, उद्योग धंदे देत नाहीत, निवडणुकीला उभं राहू दिलं जात नाही. उभा राहिला तर त्यांची मतं विकत घेतली जातात. हे माझ्या भारतामधलं फ्री अँड फेअर पॉलिसी आहे. लोकांना अरे या माझ्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी ओबीसी चळवळीमध्ये जगणारा कार्यकर्ता आहे. आजही या माझ्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकही नाभिक बांधव आमदार म्हणून गेला नाही. माझ्या महाराष्ट्राच्या फुले शाहू आंबेडकरांच्या विधानसभेमध्ये एकही बेरड बेडर रामोशी एकही आमदार झाला नाही. एकही सुतार, एकही लोहार, एकही गिसाडी, एकही पारधी, एकही धोबी आजपर्यंत माझ्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जाऊ शकला नाही. कसा न्याय भेटेल ओबीसींना, कसं धोरण आखलं जाईल ओबीसींचं?